हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं akshata talekar या youtube चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर आपलाही चॅनल नवीन आहे, त्याला तुम्ही थोडं सपोर्ट करत चला, तुमच्या सपोर्टची तर त्याला गरजच आहे. तर मी सुद्धा एक नवीन यूट्यूबर आहे. तर मी तुम्हाला थोड्याशा माझ्या गोष्टी शेअर करते की भरपूर जणींची इच्छा असते की आपण एक youtube channel सुरू करावं. महिलांची, भरपूर महिलांना वाटतं की आपण youtube channel सुरू करावं, पण भरपूर जणींचे प्रश्न हे असतात की बाबा आम्हाला जमल का. तुमची जर इश इच्छाशक्ती प्रकट असेल ना, ब बळकट असेल ना, तर तुम्ही नक्की हे करू शकता, मी असं सांगाल तुम्हाला. तर मलाही तसंच वाटायचं, मी youtube channel करू सुरू करावं सुरू करावं असं खूप दिवसाचं होतं, केला पण मी, पण मध्यंतरी मला थोडेसे व्हिडिओ शूट करायला नाही जमले, बाळ होतं, प्रेग्नेन्सी होती, म्हणून मी नाही मध्ये तरी केलं. तरी पहिले पण फक्त अशीच नॉर्मल आपले व्हिडिओ टाकून देत होते, जे मी आपले स्टेटस वगैरे ठेवायला एडिट करते. बी एनमध्ये मी व्हिडिओ एडिट करायचे आणि स्टेटसला ठेवायचे किंवा इन्स्टाला सोडायचे. इन्स्टाला मला त्याला थोडा चांगला सपोर्ट भेटला, म्हणून म्हटलं मग आपण इन्स्टाला जर व्हिडिओ सोडू शकतो तर यूट्यूबला का नाही सोडू शकत, असा मी विचार केला आणि यूट्यूबला व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आहे. तर मेन म्हणजे सुरुवात आपण करतोय, पण कशी करतोय. आता तुम्ही youtube channel तर खोलले, पण मग व्हिडिओ कसा करायचा बाबा, किंवा मग कॅमेरा कसा धरायचा. घरचे फक्त आता माझे मिस्टर मला म्हणले तुला करायचं आहे तू कर, पण सपोर्ट कोणीच करत नाही, घरचे बाकीचे सपोर्ट करत नाही. मग व्हिडिओ कसा काढणार? व्हिडिओ आता प्रत्यक्ष ठिकाणी शूट करायचं म्हणलं, एक तर एका हातात आपल्याला कॅमेरा धरून व्हिडिओ सगळा शूट करायला जमत नाही. जरी आपण कुकिंगचा व्हिडिओ बनवत असलो, साहित्य आपण दाखवतो, पण मग ते बनवायला गेलं तर कॅमेरा असा असा होणार, ते आपण त्या गोष्टीकडे लक्ष द्यायला गेलो तर. तर मग त्यासाठी मग मी काय केलं, म्हटलं जाऊ द्या, थोडे पैसे जातील, पण मग आपण एक चांगली वस्तू घेऊया की ज्याने आपल्याला उपयोग होईल व्हिडिओ काढायला. समोरच्याला जर व्हिडिओ चांगल्या क्लिअरिटीची भेटली तर बघणाऱ्यालाही पण आनंद होतो आणि करणाऱ्यालाही आनंद होतो. तर मग मी काय केलं, मीशोवरून आहे ना, मी फ्लिपकार्टवरून सॉरी हे बघा फ्लिपकार्टवरून आहे ना मी हा ट्रायपॉड मागवला होता. याचा शॉर्ट व्हिडिओ मी बनवला आहे, त्याच्यात मी ओपनिंग त्याची करून दाखवली. तर हा ट्रायपॉड मी घेतला आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर याला दोन क्लिप आहेत इथं, यानं पाहिजे तेवढा लांब आपण हा करू शकतो, कारण की याचं कसं आहे, हे एकच दांडकी एवढी लांब झाली आहे, तर याला अजून एक दांडकी आहे, इकडे एक आहे आणि इकडे एक आहे, अशा तीन आहेत. तर आपण कितीही वरनं व्हिडिओ शूट करू शकतो आणि हा स्वस्तात आहे की याला का खूप पैसे लागलेत किंवा काय असं काही नाही आहे. कारण की मला असं सांगायचं, आता तुम्ही तुम्ही शिकलात, पोरांनाही शिकवतात, काही डा डायरेक्ट शाळेत घेत नाही तर आपल्याला फी भरावीच लागते. कोणतीही गोष्ट करायची असेल तर आपल्याला थोडंफार तर पे करावंच लागतं. तर असंच आहे, आपला चॅनल ग्रो व्हावा, आपण पुढं जावा, यासाठी आपल्याला थोडी तर मेहनत घ्यावं लागेल आणि थोडे तर पैसे खर्च करावे लागतील. तर हा ट्रायपॉड फक्त तीनशे साडेतीनशे रुपयाचा फ्लिपकार्टवर भेटला आहे. भरपूर व्हरायटी आहे, पण मी मला म्हणायचं एकदम महागातला घेऊस तर आपण थोडा स्वस्तातला घेऊया. थोडा म्हणजे हजार रुपये पण तुम्हाला खर्च येणार नाही आहे सगळ्या गोष्टी जर घ्यायला गेलात तर तुम्ही. आणि याचं हे आहे ना चांगलं आहे, म्हणजे मी बघून घेतलं, माझा पहिला ट्रायपॉड घेतलेला मी तो सिम्पल असं दीडशे दोनशे रुपयाचं काहीतरी घेतला, पण मला त्याचा काहीही उपयोग झाला नाही. आणि हे सगळं प्लॅस्टिकचं होतं त्याचं, तर याचं हे हे फिरतं आहे असं, आणि हे सगळं याला आहे ना थ्रेड आहे, हे तुम्हाला दाखवते मी. हे थ्रेड असल्यामुळे याला आहे ना कनेक्ट करायला एकदम फिट्ट कनेक्ट होतं आहे, मोबाईल लावला तरी पडणार नाही, काही नाही असं. हे सगळे थ्रेड त्याचे प्लास्टिकचे होते, त्यामुळं मग ते तुटत होतं. थोडं मी चांगल्या क्वालिटीचं मागवलं. तर हे थ्रेड याला पॅक बसतात, आपला मोबाईल हलणार नाही आणि काहीच हे असं वजन एकीकडे झालं तरी याला काही होणार नाही. आणि हा आपल्याला जिकडून कॅमेरा शूट करायचा आहे तिकडं आपण हे करून याला मागे एक फिरकी आहे, ही बिंगवली की हे आहे त्या जागेवर फिट्ट होऊन जाणार, पडणार नाही, काही नाही. फिरकी एकदम टाईट केली का आहे तसं राहणार नाही. त्याच्यामुळं मग मी हे घेतलं. याची क्वालिटी जरा चांगली आहे, मोबाईल पण याच्यात बसू शकतो आणि व्हिडिओही काढता येऊ शकतो. तर इथं एक क्लिप दिलेली आहे त्यांनी. ही जर आपण हे की स्टँड असं खाली ठेवायचं आहे फरचीवर आणि त्यानंतर ही क्लिप ढिली करून हे असं हे करून घ्यायचं आहे. आपल्याला जसं ट्रायपॉड पाहिजे ना तसं आपण याला ॲडजस्ट करून असं हे ॲडजस्ट होत चालतं. जसं जसं तुम्ही खाली जाय घ्यायचं आहे, तुम्हाला कसं लावायचं आहे तसं हे सगळं ॲडजस्ट होणार आहे हे. तर मग हे जरा आपल्याला स्वस्त पडेल बाबा, तुम्हाला असं ॲडजस्ट करायचं आहे ना, तुम्ही हा असा स्टँड उभा करू शकता, यासाठी हे असं आहे. तर मग हे उपयुक्त आहे मला असं म्हणायचं आहे. तुमचे व्हिडिओ याने चांगले येणार आहेत, तर तुम्ही हेच असं घ्या थोडक्यातली थोडक्यात. ज्यांना नवीन व्हिडिओ सुरू करायचे आहेत माझ्यासारखे, मी त्यांना सांगते, सजेस्ट करते की घ्या बाबा, कारण की आपलं म्हणजे याने व्हिडिओ चांगला शूट करू शकतो. आता बऱ्याच वेळा काय होतं, मी समोर मोबाईल धरते, बाकीचं काही दिसत नाही, किंवा मग मला दुसरं जे दाखवायचं असतं ते एका हातात मोबाईल घेऊन मी आता दुसरीकडे फिराय फिरते, ते दाखवता येत नाही मोबाईल हातात घेऊन. तर याचा तसा मस्त उपयोग होऊ शकतो आणि लोकही तुमचे व्हिडिओ आवडीने पाहू शकतात. तर ह्यासाठी हे घ्या. मी याला जर तुम्हाला हे हवं असेल तर मी याची फ्लिपकार्टची लिंक मी तुम्हाला नक्की शेअर करेल. मला तसं कमेंट करा की आम्हाला तर याची लिंक शेअर कर. त्यानंतर मी ह्या घेतला आहे माईक. तर हा पण मी फ्लिपकार्टवरूनच घेतला आहे, फ्लिपकार्टवरूनच याला पण ऑर्डर केलं होतं मी. तर आत्ताच त्याची अनबॉक्सिंग केली, याचा शॉर्ट व्हिडिओ मी यूट्यूबला शेअर केला आहे, तुम्ही जाऊन नक्की पहा. तर याच्याबरोबर हे सगळं वस्तू आल्यात, याचंही मला अजून एवढं काही माहीत नाही, मी हे सगळं शिकून घेणार आहे. मी कसं शिकले किंवा काय, आणि हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. हा कसा कनेक्ट करायचा माईक किंवा काय, मला का माईक घ्या म्हणायचं आहे, कारण की आपलं काय होतं, बऱ्याच वेळा आपण नवीन व्हिडिओ काढतो तर आपलं बोलणं बऱ्याच वेळा कधी नर्वस होतो आपण, किंवा बोलायचं एकदमच टोन वर जातो किंवा खाली येतो. तर माईक असेल तर आपण सगळं व्यवस्थित बोललेलं समोरच्याला ऐकायला जाऊ शकतो. किंवा आता माझंच घरात व्हिडिओ शूट करताना काय होतं की दुसरं जर कुणी असेल, जर मी आत्ता तुमच्यासोबत जशी बोलते, दुसरं कुणी असेल तर माझा आवाज थोडासा डाऊन होतो. तर त्यावेळेस आपण हा माईक लावला तर आपला आवाज ओके ऐकू येईल व्हिडिओमध्ये, असं मला म्हणायचं. कारण की यांना मग तुमचं हे होणार नाही, आवाज कमी जादा होणार नाही, किंवा बा मागं खूप गोंगाटा चालू आहे तर माईक लावला तर तुमच्या आवाजाची क्लिअरिटी माईकने चांगली येईल बाबा, त्यासाठी माईक घ्या. हा माईक पण साडेतीनशे रुपयाचाच आहे, दोन्ही मिळून मला सातशे रुपये काहीतरी गेले आहेत. सातशे रुपये एवढं काही हे नाही आहे मला बायकांसाठी सांगायचं आहे, कारण की तुम्ही आता ट्रेंड साड्या तर प्रत्येकजणी घेते.
पाचशे सहाशे रुपयाची साडी आपण सहज घेतो, तर हे पाच सहाशे रुपयाचंच आहे. लईतले सातशे हजार रुपये जातील तुमचे, याच्यावरती जाणार नाही आहे. तुम्हाला जर यूट्यूबला नवीन व्हिडिओ सुरू करायचे असतील त्यासाठी ह्या गोष्टी तुम्हाला गरजेच्या आहेत, तुम्ही नक्की घ्या, कारण की याचा उपयोग होणार आहे आपल्याला. की असं नाही आहे की तुम्हाला मनातून जिद्द आहे ना, मला करायचं आहे बाबा, मी करणारच आहे हे, तर तुम्ही हे नक्की घ्या असं मी तुम्हाला सजेस्ट करते. कारण की मी मला यूट्यूब करायचं आहे बाबा, मी करणार आहे, पण मला सपोर्टिव्ह दुसरं कुणीच नाही आहे. तर मग मला माझ्या ह्या आवश्यक गोष्टी आहेत त्या मी मागवल्यात, त्या मी तुम्हाला पुढं शेअर करतच चालेल की मी हे कसं यूज केलं बाबा, मी हे कसं करते, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहेत. मी रोज व्हिडिओ कसे काढते किंवा मी व्हिडिओ कोणते कोणते काढणार आहे, नवीन कंटेंट कसा क्रिएट करणार आहे, या सगळ्या डिटेल गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवणार आहे. आणि तुम्हाला काय अडचणी येत आहेत किंवा तुमच्या, मी पण नवीन यूट्यूबर आहे, मला ज्या जशा अडचणी येऊ राहिल्यात किंवा येणार आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करत चलाल. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवत चला आणि व्हिडिओला लाईक करत चला आणि तुमच्या काय जे प्रश्न असतील ते कमेंटमध्ये टाकत चला, असं मला एवढंच सांगायचं आहे. धन्यवाद, thank you.